जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी तालुका हातकणंगले येथील श्री पद्मावती महिला दूध व्यावसायिक संस्था मर्यादित इंगळी या संस्थेच्या चेअरमनपदी सौ संगीता रावसाहेब पाटील व व्हाईस चेअरमनपदी सौ माधुरी संभाजी पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडीचं अनुमोदन संस्थेचे संचालक माजी सरपंच श्री बाबूराव पाटील यांनी दिलं. दूध उत्पादकांना, सभासदांना त्यांच्या अडचणीच्या काळात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारी एकमेव दूध संस्था असा नामोल्लेख या संस्थेचा केला जातो. दूध उत्पादकांचं हित जपणारी संस्था असंही या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. या निवडीनंतर संस्थेचे सर्व संचालक, दूध उत्पादक, सभासद यांच्या वतीने नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. या निवड प्रसंगी संस्थेचे संचालक व माजी सरपंच श्री बाबूराव पाटील, श्री बाळासो कोळी नेते, ऑडिटर श्री सुरेश माने, श्री बाबासो बिरांजे सर, श्री बाबासो भातमारे, श्री दिलीप हवालदार, श्री रावसो पाटील, श्री संभाजी पाटील, श्री धोंडीबा पाटील, श्री बाळासो कांबळे, संस्थेचे कर्मचारी, दूध उत्पादक, सभासद आदी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.